तुम्ही केलं नाही होता तुम्ही केलं नाही होता करू नाही म्हणजे तुमचं हे प्रेम कसं आहे तुमचा खाली सन्मान्य सभापती महोदया मंत्र्यांचं उत्तर पूर्ण होय सभापती महोदया यांना एवढं झोंबायचं काय कारण आहे तुम्ही कशासाठी आपल्याला मला सभापती महोदया आता मग हे स्वीकारा ना अरे तुम्ही तुम्ही स्वीकारा तुम्ही केलं नाही स्वीकारा बोला तुम्ही ऑन रेकॉर्ड स्वीकारा पुढे बोला पुढे ऑन रेकॉर्ड स्वीकारू द्या की त्यांचं मराठी माणसाबद्दलच प्रेम किती खरंय आणि किती वरवरच आहे अहो आम्ही करणारच

नाही एक मिनिट सांगू का आम्ही काय करतो ते सांगू सांगू काय गद्दारी सांगतो कुणाला म्हणतो गद्दार गद्दार कोणाला म्हणतो रे काय काय गद्दार काय सांग दहा मिनिटासाठी थांबवते कामकाज